याल का? मग त्यांनी पण इकडे यायचं मान्य केलं आणि आपला पण आपणही पत्रकार बंधू इथपर्यंत आलात, कारण हे गावाच्या बाहेर आहे. आमचे शहराध्यक्ष विकासी गोसावी आहेत, सुवर्णाताई पाटील आहेत, ज्या माझ्यावर अनेक वर्ष काम करतात, आमचे सर्व पदाधिकारी आहेत. मुळात मुख्यमंत्र्यांचा जो ड्रीम प्रोजेक्ट आहे सु सौर योजना म्हणजे सोलर पार्क आणि रूफटॉप सोलर आणि सौर कृषी पंप हे आता टॉप प्रायोरिटीवरचे विषय आहेत. मागेल त्याला कृषी पंप, आता नवीन त्या योजनेचं नाव बदललं. तर ह्या सगळ्याचा जागृती करणं आणि इतकी मोठी आपली म्हणजे कन्झ्युमर आहेत, ग्राहक आमचे एवढे आहेत, जवळजवळ सात आठ लाख आमचे रेसिडेन्शियल रहिवासी ग्राहक आहेत. आणि असं असताना आमचे जेमतेम दोन हजार तीन हजार एवढेच आमचे रूफटॉप सोलर जात आहेत. तर जी सबसिडी आहे त्याच्यासाठी खास सरकारने दिलेली, लाडक्या बहिणीचे अर्ज भरायला जेवढी गर्दी होते त्याच्यापेक्षा खरं तर एक मेगावॅटला तीस हजार, दोन मेगावॅटला साठ हजार आणि तीन मेगावॅट किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल तरी अठ्ठ्याहत्तर हजार एवढी सबसिडी मिळत असताना जर एकदा बसवलं तुम्ही तर तुम्हाला काही बघायला लागणार नाही, वीज बिल शून्य येतं आणि त्याच्यासाठी तुम्हाला साठ टक्के व्याजानं बँकासुद्धा, नॅशनलाइज बँका पण ह्याला आपल्याला मदत करतात. बरं, सगळी प्रक्रिया ऑनलाईन आहे, म्हणजे हे कुठं आडवे पडू शकणार नाहीत अशी परिस्थिती आहे. म्हणजे ऑनलाईन अर्ज करायचा आहे, ऑनलाईन तुम्हाला वेंडर्स आहेत, म्हणजे अमक्याच ह्याच्याकडनं काम करा असं कोणाचा इथे तुम्हाला आग्रह असणार नाही. जो कोणी सोलरचं इन्स्टॉलेशनचं काम करतो त्याला तुम्ही काम देऊ शकता तुमच्या इच्छेनुसार, कोटेशन घेऊ शकता दोन चार लोकांकडनं आणि हे काम तुम्ही करून घेऊ शकता. तर हे लोकांनी करायला हवंय आणि अगदी पत्र्याच्या शेडवर सुद्धा आपल्याला सोलर पॅनल बसू शकतं. तर ह्याचा एक अवेअरनेस वाढवला तर आपल्याला जास्तीत जास्त, उद्या असं होणार आहे की आमच्याकडे इतकं सगळं आहे आम्हाला माहितीच नाही आणि काही गैरसमज आहेत की आम्हाला कनेक्शन ते वायरीज बदलायला लागतील, मग ते पॅनल दोन वर्ष चालणारच नाहीत, पाच वर्ष वॉरंटी त्याची गॅरंटी वॉरंटी असल्याशिवाय हे कोणी बसवत नाही. त्यांच्याकडनं तसं घेतलेलं आहे त्या वेंडॉरकडनं पण, आणि ते तुम्हाला तशी जसं आपण नवीन टेक्नॉलॉजीकडे जातो तर ह्याचा उद्देश असा आहे की जे आपण म्हणतो की ह्या सगळ्यातनं आपल्याला स्वतःच्या दिवसा शेतकऱ्यांना वीज मिळवणी मिळावी यासाठी सोलर पार्क आहे. आणि मला वाटतं इथे साताऱ्यामध्ये आमचे जवळजवळ एकोणचाळीस ठिकाणी ही सोलर पार्क प्रस्तावित आहेत. त्यातली दोन झाली आहेत, पाच मेगावॅटची एक बिजवडीला झालं आहे आणि धोंडेवाडीला, तर ह्या दोन ठिकाणी जनरेशन चालू झालेलं आहे, ते पाच मेगावॅटचं आहे. आणि या एकोणचाळीसमध्ये आपल्याला साधारण दोनशे आठ मेगावॅटचं आपल्याला प्रस्तावित तयार होणार आहे. सोलर पार्कमधनं ही वीज मिळणार आहे. साधारण सगळे सबस्टेशन जे आहेत आपले त्याच्या जवळच्या जागा ते सरकारच्या जागा आहेत, त्याच्यावर महावितरण उभा करते. निर्मिती हे खाजगी तुमच्याकडनं जागा देते लोकांकडनं, एक एकरला साधारण पन्नास हजार भाडं वर्षाला खाजगी लोकांना देणार आहे आणि तीन टक्के दरवर्षी त्याच्यामध्ये वाढ मिळणार आहे. तर हेही खाजगी लोकांना सुद्धा, कारण जितकं खाजगी आणि सरकारी जमिनीवर जनरेशन जास्त, तितकं जे लोड शेडिंग आज चार दिवस शेतकऱ्यांना अल्टरनेट रात्री आपल्याला पाणी पाजायला जातं, त्याच्याऐवजी शेतकऱ्यांना दिवसा यातनं वीज मिळेल. तर सौर कृषी कृषी जे पंपाची आहे, मागेल त्याला कृषी पंप, हे तीन एच पी पाच एकरला, सॉरी ती तीन एच पी पाच एकरला, मग पाच एच पी आणि सात एच पी असे तीन स्लॅबमध्ये आहेत. जिकडे वॉटर टेबल आपल्याकडे कमी आहे तिथं आम्ही मागणी केली आहे मुख्यमंत्र्यांकडे की हे नॉर्म्स बदला, कारण आमचे नदीकाठी आहेत, तीन टप्प्यात जमीन आहे, पाच एकरला तीन एच पी पंप चालणार नाही, तिथं पाच एच पीचं तुम्ही करा. त्या पद्धतीनं आम्ही मागणी केली आणि मला खात्री आहे की त्याचा पण आपल्याला बदल होईल. त्याचा उद्देश हाच आहे की लोकांना, त्याला पण सुद्धा चार चार लाखाचं एक इन्स्टॉलेशन पंप आहे, त्याला तीस हजार फक्त पाच टक्के भरायचे, एवढ्या कमी भरून तुम्हाला तो पंप मिळणार आहे. ओपन कॅटेगरीला थोडे जास्त आहेत आणि एस सी कॅटेगरीला. तर हे लोकांच्यामध्ये ह्याचं जास्तीत जास्त जाणीव आणि जागृती करणं, त्यासाठी आता एक रथ अधीक्षक अभियंता म्हणाले आम्ही एक रथ तयार केला आहे की लोकांना हे कळावं की असं रूफटॉप सोलरचे काय फायदे आहेत आणि हा शहर ग्रामीण सगळ्यांना लागू आहे. पाच हजार वरच्या लोकसंख्येला जर त्यांनी आता आपण मानेवाडी हे आपल्या एक चांगलं आहे की ते अभिमानाची गोष्ट आहे की सगळ्या ह्याच्या देशात पहिलं मानेवाडी हंड्रेड पर्सेंट सोलर झालं. तसं ज्याची लोकसंख्या पाच हजारच्या वरची आहे आणि त्यांनी जर सोलर केलं गावांनी तर त्यांना पर सोलर एक एक हजार असं करत एक कोटीचं अनुदान त्या गावाला देण्याचं प्रधानमंत्र्यांचं हे हे आहे अनुदान आहे. आणि महाराष्ट्र सरकार जी छोटी गाव आहे त्याच्यात स्पर्धा लावून त्याला सुद्धा एक लाखाचं अनुदान पाच हजारच्या आतल्या ह्याच्यात एक गावाला मिळू शकणार आहे. तर अशा पद्धतीनं केंद्र सरकार आणि राज्य सरकार या सोलरवर प्रचंड मेहनत घेते, पण ज्या पद्धतीनं ज्या स्पीडनं इतक्या ह्याच्यामध्ये अर्ज येतात पण का होत नाही आहे, म्हणून म्हटलं की ह्या या बाबतीत आपण एक सगळ्यांना अवेअर करावं. आणि आज इथं मासच्या त्यांच्या ज्या अडचणी आहेत, काल मी सोलापूरला गेले, आज सकाळी कोल्हापूरला गेले होते, ज्या उद्योजकांच्या अडचणी आहेत त्यांनी पण सोलर रूफटॉप केलं तर त्यांना कनेक्टिव्हिटी मिळाली पाहिजे, त्यांच्या काही पोर्टलवर अपलोड होण्याच्या अडचणी आहेत, किंवा जे सत्तावीस केवीचं वरचं त्यांच्यासाठी नवीन दरवाढ होईल असं त्यांना वाटते, त्याच्यामध्ये पॉलिसी मॅटर आहे, असे काही उद्योजकांचे प्रश्न आहेत की जे मी आता ऐकून घेतले आणि काही धोरणात्मक बाबी आहेत आणि काही यांच्या स्तरावर सुटणाऱ्या गोष्टी आहेत, त्या सगळ्याची आम्ही उहापोह केला आणि त्यांना सांगितलं की आपण लवकरच या बाबतीत चांगला तोडगा काढू. तशा पद्धतीची मुंबईला बैठक करायची आहे या उद्योजकांच्या बाबतीत, म्हणून खरं तर हा ड्राईव्ह होता. आणि या निमित्ताने सगळ्याच एक आढावा घेऊन आपल्याही कार्यकर्त्यांना या बाबतीत बाबतीत जागृत करावं की जेणेकरून लोकांनी या सोलरकडे वळावं. आणि त्यासाठी जिल्हा परिषदच्या सी ओ असतील, महा नगरपालिकेचे मुख्याधिकारी आहेत, यांनी पण लीड करावं.
असा यातनं प्रयत्न आहे. आता सांगितलं ना की जिथं आपल्याला तीन एकर आणि टप्प्याटप्प्यावर आहे नदी पा काठावर, त्यांना आपल्याकडे अडचणी आहेत, तर तिकडे पाच एच पीचं तीन एच पीचं पाच एकरला आहे, तिथं नॉर्म्स बदला अशी आपण मागणी केली आहे. किंवा पूरप्रवण क्षेत्र आहे तिथं ते उद्या सोलर पॅनल पाण्यात जाणार असेल तर तिथं हाईट वाढवायला लागेल किंवा तिथं आम्हाला कनेक्शन आपलं वितरण करणं द्यावं लागेल. असे जे काही विषय आहेत, काही खास बाब म्हणतो, डोंगराळ भागात जसं पाटणला आता स्पेशल केस म्हणून काही फंडिंग आलं होतं डी पी डी सीतनं, तसं जिथे डोंगराळ भाग आहे कोल्हापूरलाच ती मागणी झाली तर असं होणार आहे. त्यामुळे जे आता वापरत आहेत त्यांनी वापरतच नाही, त्यामुळे गैरसमज खूप आहेत. आत्ताच मला काही लोकांनी सांगितलं की ते पॅनल लगेच फुटतात म्हणले, खराब होतात. म्हटलं तुम्हाला कुणी सांगितलं? पहिले सोलर वॉटर सोलर माझ्याकडे वीस वर्ष मी वापरते, काही त्रास नाही आहे. आता आम्ही हा रूफटॉप सोलर वापरतोय, माझं झिरो बिल यायला लागलंय. तर हे आहे ना, म्हणजे ज्याच्याकडनं आपण काम करून घेतो तो गावातलाच माणूस आहे ना. त्यामुळं बऱ्याच ह्याच्याबद्दल गैरसमज आहेत की आता म्हणजे असे लोकांच्यातच प्रवाद आहेत की हे बंद पडेल, हे चालणारच नाही किंवा मला उद्या माझ्यावर काहीतरी येईल. पण ही जी सबसिडी आहे आणि साठ टक्क्यांनी तुम्हाला लोन मिळाल्यानंतर तुम्ही वापरल्यानंतर कळेल. आणि आता इथे यांनी बसवलेले आहेत बऱ्याच लोकांनी, तर म्हणजे ज्यांची स्वतः ते सांगते की स्वतःच्या गच्चीवर बसवायला लोकांना वाटतं की माझ्याकडे गच्ची आहे, पण म्हणून सांगितलं ज्यांचं पत्र्याचं घर आहे त्यांनाही एक किलोवॅटचं करता येईल असं.
कसं काय करायचं?
आता पावसाळ्यात तुम्हालाही माहिती आहे, पाऊस पडला तर आपल्याला लगेच यायला
त्याला पर्याय काय? समजा चार्जिंगच नाही झालं.
असं नाही होत ना, थोडं तुम्ही ढगाळ वातावरण सुद्धा चार्जिंग होतं.
टेक्नॉलॉजी बरोबर बदलली.
टेक्नॉलॉजीमध्ये तुम्ही जर त्याचं रोजचं तुम्हाला जनरेशन कळतं, आता तुम्ही बसवलं ना रूफटॉप सोलर तर तुम्हाला रोज किती जनरेशन आहे कळतंय ना.
एका रूफटॉप सोलरची किंमत किती पडते?
एक तुम्ही एक मेगावॅटला साधारण सत्तर हजार ते पासष्ट ते पंच्याहत्तर असं ॲव्हरेज आहे. कोणी पासष्ट हजारला करेल, कोणी सत्तर हजारला करेल. त्या पॅनलमध्ये पण क्वालिटी आहे त्यामुळे.
त्याची विशेष जनजागृती झालेली नाही.
एक्झॅक्टली मला ते लक्षात आलं आम्हाला, आणि म्हणूनच हा एक ड्रीम प्रोजेक्ट आणि एवढी सबसिडी आहे हो, हे घेतलं नाही. म्हणजे आता मी सांगलीला किंवा आता कोल्हापूरला आम्हाला भुयारी गट अंडरग्राऊंड केबलिंगसाठी पैसे आले होते, तीस करोड आले होते. आमच्यात केवळ महापालिका आणि वितरण ह्यांच्यात भांडण काय, ते म्हणे वितरणला एक मीटरला तुम्ही एवढेच पैसे खुदायचे द्या, हे म्हणायचे आम्हाला एवढेच मंजूर आहेत, आम्ही कुठले द्यायचे आहेत. या भांडणामध्ये तीस कोटी रुपये परत गेले. सेम कंडिशन कोल्हापूरची. आता हे जर ही स्कीम आता चालू आहे, अजून एक दीड वर्षानंतर ह्याला रिस्पॉन्स कमी म्हणून बंद झाली तर मग लोक म्हणतील की अरे आम्हाला का नाही सांगितलं. त्यामुळे आता मी भांडायला म्हणजे मी गेले की माझ्या सांगलीसाठी मला अंडरग्राऊंड केबलिंग करा, नाही आहेत पैसे ना सरकारकडे. आणि हेच मात्र बारामतीला त्यावेळेला पूर्ण अंडरग्राऊंड केबलिंग झालंय. म्हणजे ते ऊर्जा मंत्री तिथले त्यावेळेला होते ना, असं म्हणजे आपल्याला म्हणतो ना की आम्ही आलंय, आमची झोळी फाटकी ठेवायला नको, स्कीम चांगली आहे, त्याचा वाप घ्या तुम्ही, त्याचा उपभोग, आणि ते घेतलं पाहिजे.
आता फरक का
हे आता ह्यांच्या पद्धतीनं बिल बिलाबरोबर काय रथ काढतायत ते त्यांच्या पद्धतीनं करतायत, पण हे तुम्ही शेवटी हे मांडणार आहे आणि तुमचे गैरसमज किंवा तुमच्या शंका दूर करायला आम्ही आलोय. कारण अशी मला वाटते की असं इतकं डिटेलिंग तुम्हाला पेपरमध्ये जाहिरात देणे, केबलला सेंट्रली काय आलं तर एवढंच येतं, पण ही प्रधानमंत्री मुफ्त सूर्यघर योजना ही त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे प्रधानमंत्र्यांचा, आणि सोलर पार्कमुळे शेतकऱ्यांना दिवसा वीज द्यायची हा मुख्यमंत्र्यांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. असं
ग्रामीण भागातल्या ग्रामपंचायत त्यामार्फत तुम्हाला तुम्हाला जनजागृती करता येईल.
एक्झॅक्टली झेडपी सीईओना मी आत्ताच यांना म्हटलं की झेडपी सीईओना भेटून गावागावात ग्रामसभेमध्ये, आणि त्यांना कसं आहे ऑनलाईन थोडं अडचणीचं होऊ शकतं, म्हणून तिथल्या लोकांना पण आपल्याला हे समजावलं पाहिजे. त्यांना लॅपटॉप घेऊन एक त्या व्हॅनमधनं घेऊन जाऊन त्यांना
डेमो वगैरे दाखवला तरी लोकांच्या लक्षात येईल.
नक्की नक्की येईल. त्यासाठी जे काय लागेल तो आणखीन काही प्रयत्न आम्ही नक्की करू.
ग्रामीण भागामध्ये याला अनुदान वगैरे सेम
सेम जे हे सगळ्यांना जे रहिवासी आहेत त्या सगळ्यांना हे अनुदान मिळणार आहे. शिवाय ग्रामपंचायतीच्या ज्या आता तोही विषय माझ्यापर्यंत आला की जे जलजीवन मिशनमधनं जे सोलर आता काही ठिकाणी इन्स्टॉल केले पण त्यांची थकबाकी असल्यामुळे ते कार्यान्वित झालेले नाहीत, हाही विषय माझ्यापर्यंत आला. त्याच्यासाठी आता स्पेशल केस म्हणून दोन हजार बावीस पर्यंतची थक आम्ही माफ करू असं म्हटलं होतं, पण ते ते जर झालं तर त्यांच्याही कार्यान्वित म्हणजे त्यांचे सोलर तयार आहेत किंवा आमच्या भागात पूर्ण अंगणवाड्यांना बसवलं, एक किलोवॅट प्रत्येक अंगणवाडीला जिल्हा परिषदनी बसवलंय डीपीडीसीच्या ह्याच्यातनं. आता इकडे काय बसवलंय मला माहित नाही, विचाराधीन आहे.
नाही, इकडं त्यांचं आहे विचाराधीन.
तर हे प्रत्येक
स्ट्रीट लाईटचं सुद्धा करता येऊ शकतं.
येऊ शकतं ना. हे डीपीडीसी इच्छाशक्ती लागते जिल्हा परिषदच्या सीओ म्हणजे वेगवेगळ्या म्हणून म्हटलं की त्यांनी काय केलं की महिला बाल विकासकडनं त्यांनी ते अंगणवाडी पूर्ण करून घेतल्या, आणि आता अजून असं चाललंय की मेढाच्या माध्यमातनं सरकारी जेवढ्या आस्थापना आहेत, कारागृह आहे, न्यायालय आहे, सिव्हिल हॉस्पिटल आहे, या सगळ्यावर आता त्याचे टेंडर निघाले आहेत.
डीपीडीसी.
आमच्या इकडे काम चाललंय, इथं किती ठिकाणी काम चाललंय माहीत नाही. एक असं झालंय की इतकं हा असल्यामुळे ना ह्यांना निर्मितीमध्ये किती चालू आहे ह्यांना माहीत नाही आहे. मेढानी काय काय टेंडर काढले आहेत हे त्या त्या ठिकाणचं मेढा आता ह्याचं ऑफिस इथं आहे की नाही मला माहीत नाही, पण आता मी माझ्यापुरतं माहिती घेते, आता तुम्हालाही कळेल की कुठे कुठे इथे बऱ्याच ठिकाणी काम त्याचे टेंडर निघाले, त्यामुळे सगळे सरकारचे जेवढे आस्थापना आहेत त्याच्यावर सोलर होणार आहे.
किंवा काही ठिकाणी झालेले पण आहेत, एस पी आणि कलेक्टर ऑफिसमध्ये झालेले पण आहेत. तर वरती काय झालंय ते आपण खाली बघितल्याशिवाय कळत नाही. आणि जेवढे जुने वायरिंग आहेत, ट्रान्सफॉर्मर आहेत, सबस्टेशन आहेत, त्यांच्या ज्याला म्हणतो की सक्षमीकरण किंवा त्यांचं नूतनीकरण, त्यांचं मेंटेनन्स यासाठी मोठमोठे हे कामं टेंडर्स निघाली आणि त्याचं काम चालू आहे. उद्योजक खूप पॉझिटिव्ह आहेत. त्यांनी सोलर, काही जणांनी सोलर पार्क केलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला अजून करायचे आहेत पण त्याला सबस्टेशन जोडून द्या. तर आता ह्या हे जे आता मी सांगितलं तुम्हाला की आमचे जे एकोणचाळीस ठिकाणी आता जे सोलर पार्क होत आहेत ते अशा जागा बघितल्या आहेत की जिथं सबस्टेशन आहे की शेवटी ते जनरेट झालेलं कुठेतरी जोडायला लागेल, फार लांब नाही चालणार. त्यामुळे सबस्टेशनलाच्या लगतच्या ह्या जागा आहेत. ह्या जागांवर किती लोड आहे ते आधीच ठरलेलं आहे. आता राहिलं कुठले, समजा तिथंच मी माझी फॅक्टरी आणि मी म्हटलं मला पण तिथं पाच मेगावॅटचं द्या, तर त्यांना तो प्रॉब्लेम येईल. त्याच्यासाठी वेगळी काय व्यवस्था करायला लागेल. तर ज्यांची मागणी आहे तिथं जवळ सबस्टेशनला देऊ शकत असेल तर देणार, नाहीतर मग आपण नवीन काय उभारणी करता येईल त्या दृष्टीने बघावं लागेल. आता जेव्हा हे सगळे प्रकल्प कार्यान्वित होतील त्यावेळेला आपोआपच कसं होईल की विजेची मागणी आपल्याला हळूहळू त्याच्यामध्ये ती दिवसा मिळायला लागेल. दुसरं आता जे स्मार्ट मीटरिंगचा विषय चालू आहे, स्मार्ट मीटर सगळीकडे आले, ज्यांचे दुरुस्त जुने आहेत ते बदलणं चाललंय. या स्मार्ट मीटरचा एवढा फायदा आहे की ते तुम्हाला रोजचं जनरेशन काय दिसणार आहे आणि तुम्ही दिवसा जेवढे वापराल वीज त्याला तुम्हाला सवलत मिळणार आहे आणि ती दरवर्षी त्याचे रेट्स कमी होणार आहेत. त्याचा एक चार्ट आहे. तर हा स्मार्ट मीटरचा पॉझिटिव्ह आहे. फक्त नाव अदानी असल्यामुळं लोकांना असं वाटतं की अदानी स्मार्ट मीटर तयार करून इकडे आणून बसवायला लागले. मी मीटर्स महावितरणचीच आहेत, अदानींना फक्त बसवण्याचं म्हणजे लेबरचं काम आहे त्यांच्याकडे आणि ते अदानी आपल्या भागात त्यांच्याकडे आहे मला वाटतंय, सगळीकडे नाही, काही पोर्शन वेगळ्या कंपन्यांना त्यांच्यामध्ये आहे. त्यामुळे त्या बाबतीत पण गैरसमज असे आहेत की स्मार्ट मीटर बसवलं की ते मीटर पळणार आहे, माझं बिल जास्त येईल किंवा त्यात काहीतरी घोळ करतील, मग मॅनपॉवर कमी होईल. मॅनपॉवर काही कमी होणार नाही, तुम्हाला जे घरी येऊन बिल देणार आहे ते मिळणारच आहे. फक्त मी म्हण माझं असं म्हणणं आहे, आता ह्यांनी डेमो पण ठेवलेत काही काही सर्कलला, एक स्मार्ट मीटर तुम्हाला पण कंपॅरिझन करता येईल ना. समजा स्मार्ट मीटर बसवलं, आपले जुनं बिल तर ॲव्हरेज आहे ना, ते जर जास्त इकडे यायला लागलं स्मार्ट मीटरला तर तुम्ही सांगू शकता ना, अरे आमचं बिल वाढलं, हे फॉल्टी आहे. हे आपल्याला कंपॅरिझन करायला ह्यांच्याकडे तुम्ही करू शकता, खात्री करू शकता. स्मार्ट मीटर म्हणजे अद्ययावत, आपण मोबाईल अपडेट करतोय, आम्ही नवीन घरात आता रिचार्ज करायला पूर्वी आमच्याकडे केबल होते, आता केबल नाही, आम्ही मग डिश लावले आणि आता तर आपल्याला ऑनलाईन सगळं होतंय. तर त्यातला हा प्रकार आहे, त्याच्यातनं आपल्याला लॉसेस कमी होणार आहेत, आपले आपल्याला रोजचं आपलं जनरेशन दिसणार आहे आणि ह्याला कुठेही कॉस्ट तुमच्याकडनं घेतली जाणार नाही, फ्री बदलून मिळणार आहे.
तर ते आलेले आहेत मीटर्स, त्याचा आपण लाभ घेतला पाहिजे. त्याच्यावर पण गैरसमज हे असं पसरवण्याचं काम चालू आहे, पण मीटर्सचं घेऊन बसवण्याचं मध्ये इलेक्शनमुळे राहिलं होतं, आता काम चालू आहे. सांगते ना, जशी अफवा ते काल ट्रेनमध्ये आग लागली म्हणून लोकांनी उड्या मारल्या, त्याच प्रक-, प्रकारे अरे हे बसवलं की तुझं बिल वाढतंय, मग तो म्हणतो नको. मग आता काही गावांनी, आता कालच मी शिरसगावचं उदाहरण दिलं की हे सोलर पार्कला सरकारी जागा आहे, सरकारची योजना आहे, ठरलेलं आहे सगळं, आखणी झाली, झाडं तोडली, झाडं तोडायला जेसीबी कुठले गावातलेच आहेत, एक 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 रात्री चार जेसीबी लावले, मग जेसीबीचा ड्रायव्हर गावातला, जेसीबी गावातले, आणि मग झाडं तोडली म्हणून हेच बसले उपोषणाला. मग मी त्यांना विचारलं की हे काय सांगताय तुम्ही, बरं तुमचा यात काडीचाही संबंध नाहीये की सरकारची जमीन आहे, ठीक आहे तुम्ही जाऊन, आम्ही वनभोजन करत होते म्हणले. आता वनभोजन म्हणजे सामाजिक वनीकरणाकडची झुडपं ती तोडली गेली, हा ती थोडी त्या कंपनीने जास्त तोडली, जी दाखवली ती चारशे आणि तोडली बाराशे, त्याचा दंड झाला तो भरून घेतला. पण आम्हाला हे नकोच आहे, आम्हाला हे चालणारच नाही असं म्हणून दहा दिवस उपोषणाला बसले. की त्यांना जाऊन सांगितलं हे तुमच्या भल्यासाठी चालेल, हे आमची डोंगरावरची जमीन घ्या की, ते म्हटलं जनरेशनला सांगते विकत जी भाड्याने तुम्ही देणार आहे ती वेगळी आपण घेऊया. खूप समजावलं, ऐकलं नाही, वरती निवेदन दिलं आणि शेवटी मग उपोषण त्यांनी सोडलं. आणि आता दोन गटात त्याच गावात काल एकमेकाचे डोक्या फोडले, का तर तू पैसे घेतले मी पैसे घेतले. हे अशी म्हणजे विकासाचं नाही आहे, अडवायचं राजकारण आहे. आणि तुमचे नेते भरत पाटणकर तिकडे आले होते, पर्यावरणाचा नाश झाला आणि आम्ही इकडे वनभोजन करत होतो. मला म्हणे व्हिडिओ बघा, तर वनभोजन करायला सागरेश्वर आहे, शेजारी चौरंगीनाथ आहे, मी त्याच जिल्ह्यातल्यांना मला हे सांगतात तिथं वनभोजन. अरे म्हटलं मी तर प्रत्येक डोंगरावर ट्रेक केलाय, तर मला तुम्ही सांगू नका आम्ही इथं वनभोजनाला आलो होतो. हे असं मुद्दाम ज्याला म्हणतो ना की चांगल्या कामांना खोडा घालण्याचं काम करतायत, ते आपण मोडून काढलं पाहिजे. आपल्या गावात एखाद्या, आता मी साहेबांनाही सांगितलं की तुम्हाला कुठे विरोध वाटला तर त्या गावातले आपण विकास, आपण त्यांच्या लोकांना, आपल्या तिथल्या लोकांनी जाऊन मदत केली पाहिजे. कारण त्यांना असं वाटतं की ह्यांचा काहीतरी स्वार्थ आहे. ॲक्च्युली ह्यांनी टेंडर काढलेलं आहे, लोकांनी टेंडर भरले, कंपनी तिसरीच आहे करणारी, त्यांना फायदा काय आहे, फायदा कोणाला होणार आहे, आपल्यालाच होणार आहे. हे.